नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार दोनशे. चंद्रपूर गंजवड तीन हजार ते चार हजार, सरासरी तीन हजार पाचशे. मुंबई दोन हजार चारशे ते दोन हजार नऊशे, सरासरी दोन हजार सहाशे पन्नास. सातारा दोन हजार पाचशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. नागपूर दोन हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. सांगली आठशे ते तीन हजार, सरासरी एक हजार नऊशे. वाई एक हजार पाचशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार पाचशे. कामठी तीन हजार पाचशे ते चार हजार पाचशे, सरासरी चार हजार. लासलगाव एक हजार ते दोन हजार नऊशे अकरा, सरासरी दोन हजार सातशे. लासलगाव विंचूर एक हजार ते दोन हजार आठशे, सरासरी दोन हजार सातशे. पिंपळगाव बसवंत एक हजार चारशे ते तीन हजार एकशे छप्पन, सरासरी दोन हजार सातशे. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.